नमस्ते, Shravu's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. रोज रोजचा डाळ भात खाऊन कंटाळा आलाय तर मग बनवा हा मस्त असा सांबर भात. त्यासाठी मी कुकरमध्ये तुरीची डाळ आणि मुगाची डाळ एक वाटी धुवून घेतले. त्यामध्ये तेल, हळद घालू घातली आणि दोडक्याच्या आणि लाल भोपळ्याच्या फोडीही घातल्या. येथे तुम्ही शेवग्याची शेंगही घालू शकता, माझ्याकडे नसल्यामुळे मी नाही घातली. असे कुकरला तीन शिट्ट्या देऊन घ्याव्यात. आणि नंतर मी कढईमध्ये तेल गरम करण्यास ठेवले. त्यामध्ये हिंग, मोहरी, जिरे अशी जिरे, मोहरी, हिंगची मी फोडणी देऊन घेतली आणि त्यामध्ये मग कांदा घातला. कांदा चांगला हलवल्यानंतर त्या त्यामध्ये कढीपत्ता कढीपत्ता घातला. तीन लाल मिरच्याही घातल्या. येथे कांदा चांगला लालसर भाजल्यानंतर मग त्यामध्ये मी आले लसूण पेस्ट घातली. एक मध्यम आकाराचा टमॅटो टोमॅटो घातला. टोमॅटो चांगला भाजल्यानंतर त्याला तेल सुटल्यानंतर मग त्यामध्ये आपण दुसरे मसाले घालूयात. जी जिरेपूड एक चमचा, धनेपूड दोन चमचे, सांबर मसाला दोन चमचे, ते चांगले हलवून घेऊ आणि अर्धा चमचा लाल मिरची पूड, ते चांगले भाजून घेऊ. तुम्ही बघू शकता येथे आपल्या कांदा, टोमॅटो मसाल्यांना कसं तेल सुटले आहे. मग येथे मी गोड चटणी म्हणजेच गूळ आणि चिंचेची गोड चटणी मी अगोदरच करून ठेवलेली होती, ती दोन चमचे घातले. तुम्ही यामध्ये चिंच गुळाचे पाणीही घालू शकता. मग कुकर कुकरमध्ये शिजवलेली डाळ आपण त्यामध्ये ओतूयात. येथे मी दोन दोन वाटी तांदळासाठी आठ वाटी पाणी घातलेले आहे आणि मग आपण धुतलेला तांदूळही त्यामध्ये घालून घेऊ.
आपल्या भाताला छान अशी उकळी फुटलेली आहे. तो बारीक गॅसवर शिजत घालू. हा सांबर भात जरा थोडासा पातळ असतो आणि तो एकदम चांगला शिजतो, मऊ शिजतो, त्यामुळे खायलाही छान लागतो. मी चिंच गुळे गुळाच्या चटणीबरोबर हा भात वाढला आहे. तुम्ही हा सांबर भात नक्की करून पहा आणि मला सांगा कसा झाला होता ते. धन्यवाद.